कर्जत तालुक्यातल्या कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील धामोते परिसरामध्ये दसऱ्याच्या मुहूर्तावरती घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि संविधान स्तंभाच्या भूमिपूजनाचा सोहळा हा कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विरले आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना विरले यांच्या संकल्पनेतनं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या भूमिपूजनामुळे धामोते गावामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि बौद्धिक जाणीवेला एक नवं बळ मिळालंय. तसंच हे स्मारक आंबेडकरी विचारांचं नवं अधिष्ठान असेल, सरपंच महेश विरले यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. आज दसरा सण हा देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो, तर दुसरीकडे ह्याच दिवशी धम्मचक्र प्रवर्तन दिन सुद्धा देशभरात आंबेडकर अनुयायी यांच्याकडनं मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्यामुळे दसरा आणि एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर प्रवर्तन दिन हा आगरी समाज हॉल या ठिकाणी साजरा झालाय. यानिमित्त साई मंदिरातनं भव्य रॅली काढण्यात आली आहे. रॅलीमध्ये विविध समाज घटक, तरुण तरुणी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि जय भीमाच्या घोषणांनी रॅलीचं वातावरण भारावून गेलेलं होतं. ही रॅली धामोते गावातल्या भूमिपूजन स्थळी येऊन विसावली आणि पुढे डिस्कवरी हॉटेलमध्ये समता समिती नेरळ, धामोते, बोपले, कोल्हारे यांच्या वतीनं विजयादशमीच्या शुभेच्छाही देण्यात आल्या.